नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि समोर जो वासरू दिसतंय ते आदत आहे आणि त्याचं नाव पक्ष आहे मित्रांनो. आत्ताच गट क्रमांक चौदामध्ये वासरू हे पळालं आणि अतिशय सुंदर असं पळालं मित्रांनो. आणि ही जी खरेदी आहे ती स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार आणि तुषार घोरपडे सदाशिवगड यांची खरेदी आहे मित्रांनो. नवीन खरेदी आहे, पक्ष आहे मित्रांनो याचं नाव. आणि वासरू इतकं जबरदस्त पळालं आहे आज, बोलायचं कामच नाही, कारण की गट क्रमांक चौदामध्ये गाडी पळाली आणि त्याच्या बाजूला जी गाडी होती ती पण टॉपची होती, म्हणजेच टॉपची म्हणजेच ओपनला टॉपची गाडी असणारी या आदतच्या गटात गाडी होती. तर मित्रांनो अर्जुन आणि कॉकटेलची गाडी होती या गटामध्ये आणि त्याच्या बाजूला ओगलेवाडीकरांचा तेजा आणि हा पक्षा पंढरीशेठ फडके यांचा पक्षा दहा दहा हा होता मित्रांनो. आणि गाडीचा ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर शिरसवडेकर होते. अतिशय सुंदर गाडी पळाली, अटीतटीची लढत झाली आणि गाडीला इतकं स्पीड होती की बोलायचं कामच नाही. आणि त्यामध्ये आज ह्या गाडीनं गट पास केला आहे आणि पहिलंच मैदान आहे यांचं आणि पहिल्याच मैदानात गट पास झालेला आहे. आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली बघा. तर यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पाहू शकता तुम्ही मित्रांनो. स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांची नवीन खरेदी पक्षा आज पेडगाव मैदानात गट पास झालेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.